गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री गुरूदेव दत्त म्हणजेच भगवान दत्तात्रय हे त्रिदेवांचे म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे अवतार मानले जातात. ते योगी, तत्वज्ञ आणि आदिगुरू मानले जातात. त्यांची उपासना मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि गुजरातमध्ये मोठ्या भक्तिभावाने केली जाते. श्री दत्तात्रेयांचा जन्म अत्री ऋषी आणि अनुसया माता यांच्या पोटी झाला. त्यांच्या जन्माची कथा अशी सांगितली जाते की एकदा त्रिमूर्ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश माता अनुसयेच्या पतिव्रत धर्माची परीक्षा घेण्यासाठी ऋषींच्या आश्रमात आले. त्यांनी भिक्षा मागितली आणि निर्वस्त्र होऊन भिक्षा द्यावी असे सांगितले. माता अनुसयाने आपल्या पतिव्रताच्या सामर्थ्याने त्यांना लहान बालकांमध्ये रूपांतरित करून स्तनपान केले. त्यांच्या पतिव्रतेमुळे संतुष्ट होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी त्यांना वर दिला की तुझ्या पोटी आम्ही त्रिमूर्तीच्या संयुक्त स्वरूपात जन्म घेऊ. याच वरदानामुळे श्री दत्तात्रयांचा जन्म झाला. श्री दत्तात्रय यांचे स्वरूप अतिशय अद्भुत आहे. त्यांना तीन मुख म्हणजे तोंडे आहेत आणि सहा हात आहेत. तीन मुख हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतिनिधित्व करतात. सहा हातांमध्ये कमंडलू, शंख, चक्र, गदा, जपमाळ आणि डमरू आहे. श्री दत्तात्रय नेहमी चार कुत्र्यांसह आणि गायीसह असतात. चार कुत्रे हे चार वेदांचे प्रतिनिधित्व करतात. गाय हे पृथ्वी आणि समस्त जीवसृष्टीचे प्रतीक आहे. औदुंबर वृक्ष दत्ताचे पूजनीय रूप आहे. आपण श्री गुरूदेव दत्त अवतारबद्दल जाणून घेऊया. श्री दत्तात्रेयांचे अनेक अवतार घेत आहेत. श्रीपाद वल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज हे काही प्रमुख अवतार. श्रीपाद वल्लभ यांनी भक्तांना मोक्षाचा मार्ग दाखवला. माता सुमती, पिता अप्पलराज. जन्म पिठापूर आणि निवास कुरवपूर. श्री नृसिंह सरस्वती यांनी वारकरी संप्रदाय आणि गुरुभक्तीवर विशेष भर दिला. माता अंबा, पिता माधव. जन्म लाडकारंजा आणि निवासस्थान नरसोबाची वाडी, औदुंबर आणि गाणगापूर. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा मुख्यतः यांच्या कार्यावर आधारित आहे. त्यांनी महाराष्ट्रातील गाणगापूर येथे दत्त संप्रदाय स्थापन केला. श्री स्वामी समर्थ हे संत असून यांनी अनेकांना कृपादृष्टीने लाभ दिला. जन्म कर्दळीवनात वारुळातून प्रकट झाले. निवास अक्कलकोट. आपला अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्री शैल्य येथून कर्दळीवनामध्ये गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. मध्ये 350 वर्षे गेली. त्यांच्याभोवती वारुळ तयार झाले आणि त्या वारुळातून श्री स्वामी समर्थ प्रकट झाले. अक्कलकोट येथे यांची मोठी समाधी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश दिला.
श्री गजानन महाराज. श्री गजानन महाराज हे महाराष्ट्रातील शेगाव येथे प्रकटले. त्यांच्या कृपेने अनेक भक्तांचे जीवन बदलले. मंत्रजप. श्री गुरूदेव दत्त. ओम त्राम दत्तात्रेयाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे मंत्र जप केल्याने मनशांती लाभते, इच्छा पूर्ण होतात, संकटाचे निवारण होते. उपासना. गुरुवार व्रत. श्री दत्तात्रय यांची उपासना गुरुवारी करतात. दत्तजयंती. मार्गशीर्ष पौर्णिमेस मोठ्या भक्तिभावाने दत्तजयंती साजरी केली जाते. गाणगापूर यात्रा. दत्त उपासकांसाठी हे एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे. पारायण. गुरुचरित्र, दत्तपुराण, संक्षिप्त गुरुचरित्र, दत्त बावन्नी, दत्तकवच स्तोत्र, दत्तप्रबोध, गुरुलीलामृत असे अनेक ग्रंथांचे पारायण केले जाते. श्री दत्तात्रयांचे तीर्थक्षेत्र गाणगापूर, नरसोबाची वाडी, औदुंबर, अक्कलकोट, पिठापूर, कुरवपूर, कडगंजी, गिरनार पर्वत, कर्दळीवन अशी अनेक स्थाने पवित्र आणि जागृत आहेत. श्री दत्तात्रय हे ज्ञान, योग आणि भक्तीचे आद्य प्रतीक आहेत. त्यांची उपासना केल्यास जीवनातील संकटे दूर होतात आणि आत्मज्ञान प्राप्त होते. आपल्या मुलांना दत्तबाप्पा, त्यांचे असलेले तीन मुख, त्यांचे अवतार आणि केली जाणारे मंत्र उच्चार, जप याबद्दल अगदी छोटी माहिती तरी आपण समजावून सांगूया. श्री गुरूदेव दत्त. धन्यवाद.